महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे
उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या समवेत या विभागातील विभाग प्रमुख सन्माननीय shivsena नेते अनिल परब साहेब, अरविंद सावंत साहेब, सचिन भाऊ अहिर साहेब, आमदार महेशजी सावंत साहेब, अरुण खानजी, मनोहरजी पांचाळ, शैलेशजी परब, सदा परबजी, वरुण सरदेसाई साहेब.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
छत्रपती शिवाजी महाराज की.
ए भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा.
आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी आले.
अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा.
त्यांचं shivsena व भारतीय कामगार सेनेच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
धर्म आमचा shivsena shivsena.
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी. सन्माननीय पक्षप्रमुखांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी महाराजांचं पूजन होत आहे.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास. खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको.
कृपया कार्यकर्ता विनंती आहे, गर्दी करू नका.
प्रत्येक मराठा वेडा आहे स्वराज्याचा, शिवाजी राजाचा, भगव्याचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी. सन्माननीय अनिल सावंत साहेब, अनिल परब साहेब, आपणाला विनंती करतो, आपण पक्षप्रमुखांचा सत्कार करायचा आहे. कृपया सर्वांनी बाजूला व्हायचं आहे. या ठिकाणी आलेले आपले सर्वांचे लाडके सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या ठिकाणी सन्मान होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी सन्माननीय पक्षप्रमुखांना विनंती करतो, उपस्थित समोर शिवसैनिक आणि मावळ्यांना आजच्या या शिवजयंती निमित्त आपण शुभेच्छा द्यायच्या आहेत.
पाळणा पाळणा पाळ शिवाजीचा जगा पाळणा पाळणा पाळ शिवाजीचा.
परब साहेब, अरविंद सावंत साहेब यांच्याकडून आपण साहेबांना महाराजाची मूर्ती भेटवस्तू द्यायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी. मी आदरणीय पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेबांना आपण आजच्या या शिवजयंती उत्सवानिमित्त आपण शुभेच्छा द्याव्यात. दोन शब्द शुभेच्छा द्याव्या साहेब. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी. सन्माननीय अरविंद पवार साहेब या ठिकाणी सन्मान होत आहे.
चौकामध्ये
सन्माननीय अरुण सरदेसाई साहेब आपण देखील पुढे यायचं आहे. महेश सावंतजी आपण देखील पुढे यायचं आहे.
सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये.
बाकीच्यांनी बाजूला व्हायचं आहे कृपया, बाकीच्यांनी बाजूला व्हायचं आहे सर्वांनी,
सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये.
बाकीच्यांनी बाजूला ताई दोन मिनिटं फक्त बाकीच्यांनी बाजूला व्हायचंय.
सन्माननीय
नतमोत्याची नाकामधी गे अंबा, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी. आंबा कलुगळाचं पाणी गे अंबा, पाणी कशान लाली लाले गे लाली लाले, पाणी कशान लाली लाले गे लाली लाले. कधी पाया खांदीला खांदीला, पुण्या गौंड्यान बांधिला गे बांधिला, पुण्या गौंड्यान बांधिला गे बांधिला.
युगत मांडली, युगत मांडली. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा युगत मांडली, युगत मांडली. अरे युगत मांडली राजन, युगत मांडली. बघा बघा बघा, शिवरायांनी अशी ही युगत पंचाची दुकान सिद्धीच्या खेम्यात पंचत्वाची भेन.
बसवता भेटाया येणार सुनक होणार हो. मला फक्त एवढंच ठाव की राजा शिवछत्रपती महाराजांचा.
D J Vaibhav in the mix.
फिरती घडी फिरता पडी, फिरती घडी फिरता पडी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा.
D J Rohit in the mix. Mix.
युगायुगाचा खडकांधार, नगरी करी सरदार. युगायुगाचा खडकांधार, नगरी करी सरदार.